बघा संध्याकाळचं वातावरण, सहा वाजले, छान असं वातावरण झालं आहे संध्याकाळचं आणि मी संध्याकाळीच व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर बघा असं वातावरण आहे. तर बघा असं आहे वातावरण. वरती आली मी आणि हे बघा इथं आमचा बर्थडे बॉय, आज विराजचा वाढदिवस आहे, त्याच्यासाठी सरप्राईज आहे. तर बघा तो आहे ना गायींसाठी चारा आणतोय. असं दिसतंय वरून आमचं शेत. मक्का, मी जे मक्का सोंगत होती ती इथंच आहे, अजून काही सोंगायचीच झाली नाही माझ्याकडून. तर चला आता पावभाजी बनवते मी, त्याची तयारी करते. आणि बघा आमच्या रामफळाला रामफळं लागले पाल्यांमध्ये. हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा संध्याकाळचे सहा वाजले आणि वातावरण पण खूप छान झालं आहे, असं आभट पण आलेलं आहे थोडंसं. आणि बघा तर आज आहे ना विराजचा वाढदिवस आहे, त्याला सरप्राईज पार्टी द्यायची आहे. छोटीशी आहे, जास्त काही मोठी नाही आहे, आपली छोटीशी घरगुती पार्टी देणार आहे मी. तर चला आज आहे ना त्याच्या वाढदिवसाला आम्ही काय काय तयारी करतोय ते बघू. तर आज सुरुवातीला आहे ना तर आज पावभाजी बनवणार आहे आम्ही आणि बाहेरून पण काही आणणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आम्ही कशा पद्धतीने विराजचा वाढदिवस साजरा करतो ते. तर चला.
तर बघा मी खाली आली आता आणि भाजीची ना तयारी करून ठेवली होती. इथं बटाटे पण उकडून ठेवले, कांदा, टमॅटो, शिमला मिरची कापून ठेवली होती. आणि आता बटाटे पण सोलून घेतले होते ना, तर गॅसवरती ना कुकर लावलं आहे मी, मोठं मोठ्या कुकरमध्येच करते आहे. आणि यामध्ये तेल टाकलं आहे, जिरे मोहरी तळून घेतली आणि त्यानंतर आहे ना लसूण आणि अद्रकची कुटून घेतलं आहे, म्हणजे पेस्ट करून घेतली आहे. जास्त म्हणजे पाणी टाकून नाही केली आहे, थोडीशी जाडसरच केली आहे. तर आता ती पेस्ट पण तळून घेते आहे आणि थोडीशी जाडसर आहे ना छान लागते खायला दाताखाली आल्यानंतर. आणि आता कांदा टाकते आहे, कांदा पण चांगला परतून घ्यायचा. तर बारीक कापलेला आहे मी कांदा, पटकन परतल तरी पण आहे ना झाकण ठेवून आहे ना परतून घेते त्याला. आणि यामध्ये ना कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकते म्हणजे पटकन परतल्या जाईल. तर बघा अशा पद्धतीने ना कांदा परतून घेते. ज्या भाज्या आहे ना त्याच भाज्यांमध्ये ना मी पावभाजी करते. वाटाणा नाही आहे, फ्लावर नाही आहे, गाजर पण नाही आहे आणि बीट पण नाही. बीट तर भेटतच नाही आता मार्केटमध्ये, पण बीट पण नाही आहे. तर बीटाने ना कलर छान येतो पावभाजीचा, पण नाही भेटलं. आणि आमच्या गावामध्ये ना भाजीपाला भेटत नाही, आम्हाला येवल्याला आणायला जावं लागतो. त्यामुळे ना हाय त्याच भाज्यांमध्ये ना पावभाजी करतोय.
तर बघा आता बटाटे पण मॅश करून घेतले मी आणि कांदा बघा छान असा परतून झालाय. आता यामध्ये टोमॅटो टाकतीये. टोमॅटो पण आहे ना चांगलं परतून घ्यायचं. तर आता टोमॅटोला आणि कांद्याला पण आहे ना एक वाफ देऊन घेते, झाकण ठेवून घेते त्याच्यावरती आणि अधूनमधून आहे ना हलवत राहायचं. त्यानंतर टा-, टोमॅटो परतल्यानंतर शिमला मिरची टाकली आहे, झाकण ठेवलं होतं मी. आणि त्यानंतर आता शिमला मिरची टाकली आहे टोमॅटो परतल्यानंतर आणि यातला दोन मिनटं आहे ना झाकण ठेवून परतून घेते. परत शिमला मिरची पण शिजली पाहिजे ना, बारीक चिरलेली तरी पण झाकण ठेवून घेतलं. शिमला मिरची पण छान अशी परतून झाली आहे. तर बघा सगळं मसाले पावभाजी करते हाय त्याच मसाल्यांमध्ये किंवा हाय त्याच भाज्यांमध्ये.
एकदम साध्या सोप्या पद्धतीने सॉरी.
तर मसाला आहे ना पावभाजीचा मी घरीच बनवला आहे. यामध्ये ना दोन, दोन चमचे सॉरी तीन चमचे आहे ना लाल तिखट टाकलं आहे आणि तीन चमचे आहे ना पावभाजी मसाला टाकला आहे, मी घरी बनवला आहे हा. आणि त्यानंतर आहे ना पाव चमचा हळद टाकली आहे. सर्व मसाले ना हे चांगले परतून घेतले मस्त. आता त्या मसाल्यांना ना तेल सुटलं आहे. आता यामध्ये ना मॅश केलेले बटाटे टाकते मी. हे सर्व बटाटे ना टाकून देते. तर बघा बटाटे सर्व टाकून देते आता आणि मिक्स करून घेते चांगलं. मसाले ना बटाट्याला चांगले मिक्स झाले पाहिजे. आणि आता यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते मी, जास्त घट्ट झालं आहे ना थोडंसं पाणी टाकते अर्धा ग्लास. तर हे बघा बटाट्याचं ताट आहे ना तेच धुवून पाणी टाकलं आहे मी. आणि हे पाणी ना आता चांगलं मिक्स करून घेते या भाज्यांमध्ये. बीट जर असतं ना खूप छान कलर येतो बीटानी, पण नव्हतं माझ्याकडं, त्यामुळे मी हाय त्याच भाज्यांमध्ये पावभाजी बनवली. तर आता यावरून आहे ना कोथिंबीर आणि मीठ टाकते. मीठ आब आणि अगोदर पण टाकलेलं आहे, पण त्यानंतर परत थोडंसं टाकते वरतून, म्हणजे चव छान येईल. तर बघा अशा पद्धतीने ना ही पावभाजी झाली तयार. आता मीठ टाकून मिक्स करून घेते. तर बघा अशा पद्धतीने ना पावभाजी तयार झाली आहे. आता गॅस बंद करून देते. तर चला आता आहे ना गोकुळ पण आला आहे, त्यांनी केक आणलाय. बघा किती छान असा केक आणलाय गोकुळनी, तुम्हाला दाखवते मी. हे बघा अशा पद्धतीचा केक घेऊन आलाय गोकुळ. आणि आता आम्ही birthday celebration करतोय, बाहेर करतोय आज. तर दीदीचा आहे ना फोन आलेला आहे, व्हिडिओ कॉल केला आहे तिने. तर दीदी संग पण बोलतोय, त्यामुळं त्या आवाज डबल येतोय तुम्हाला, ती दाखवतोय. तर विराजचा बर्थडे कसा सेलिब्रेशन करतोय आम्ही, बाहेर आलोय आम्ही birthday celebration करायला. तर बाहेर आहे ना घरात खूप गरम होत होतं, त्यामुळं तोच बोलला की बाहेर चला म्हणून, तर बाहेर आलोय आता.
तो बट्या कसं पाहतो.
ते फुल घेत.
ए बट्याला केक द्या रे थोडासा.
आधी केक तर कापू द्या.
हा बाई, त्याच गांधावला.
तुला मी काल सांगितलं तेव्हा दिलं आणि
नाही ना,
त्याच त्याच गांधावला.
त्याच गंधवला.
केक कापू राहिलो ना.
बस बस, वर बस. त्या पाय वरच नव्हती.
जाऊ दे जाऊ दे रे. तू मार हॅपी बर्थडे.
हा. हे काय दिसलं का?
बॅक कॅमेरा लावा ना, ते दिसायला.
पेटव ना.
दिसलं ना?
पेटवायचे.
कोणता लावायचं काय
हम्म, आता मागून जरा फक्त.
हम्म. अगर हे लावती तर हा पेटव ना.
भेटू का?
दिसतंय का?
<laughs> दीदी दीदीला व्हिडिओ कॉल का चालू आहे. Happy birthday to you, happy birthday to you Viraj.
Viraj, happy birthday.
आता पहिले गोकुळनीच केक आणले ना, पहिलं गोकुळलाच खाऊ घाल.
तुळशीचे तुळशीचे
तो आमचा फोटो काढ ना.
तू तिथूनच पाय.
खाती का? खाती का?
आज बाहेर बर्थडे साजरा करू राहिलो म्हणा आम्ही.
फक्त फोटो काढ ना.
जरा फोटो काढा ना. नाही नाही, उभं
उभा घ्यायचा का?
ए ना, भारी
हं?
उभा.
हा
वाटेवर पाहिजे असेल तो आता.
हा
तिची काय बाय दाखवी.
चांगलं येतं का?
हा पण आता बाहेर आहे ना रे, थोडस येणार आहे.
हम्म.
नाईट मध्ये फोटो काढ ना.
हा बर थांब. हम्म.
आणि
काढ काढला ग, काढला.
घ्या.
थांब.
ठीक आहे, ठीक आहे,
गो गोकुळ आणेल बरं का केक.
गोकुळ मोठा आहे, लय मोठा दिसतो.
तू ये ना केक खायला.
तुम्ही फोटो घ्या.
का ग? थांब आम्हाला केक खाऊ घालू दे त्याला.
तो जा माझ्या सोबत. तुम्ही ओके झाला. अरे हा, ते चालू आहे नाही का?
अं, मग निघला का?
हा ना?
काय लागे?
हम्म.
खायचा का?
तूच नाही, तुझीच कमी आहे फक्त.
आजी बाबा घालतील आता. बाई
उठा, घाला दोघं केक त्याला.
बाबा
नाही बाय.
दादा उठा.
बाबा कोपरीवर
त्याला काय होतं कोपरीवर?
हळू हळू हळू. हा धुनी ये ग पावभाजी सोयाबीन चिल्ली खायला.
या बाबा, इकडून या. इकडे सरक थोडी.
बाहेर खेटू ना.
इकडे पहा दादा.
तोंड पाहिजे ना.
चला बस.
ओके.
जर आता खाय ना.
थांब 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 थोडं.
नाही, एवढं नाही खाता येत त्याला.
कॅडबरी खाल्ली ना, तिले गोड गोड झाले.
कुठे खाली पाहू राहिली?
बरं आता आहे ना.
जाऊ दे, तोंडाला पाणी येईल तुझ्या वाल्या.
ए ऐ ते उचल बट्या तर झाप मारली ना.
केक पाहिलं होतं कसा होता?
तू तो बटाटा टाक जरा.
का बरं? हा, टाक नंतर टाकतो.
नंतर टाक, नंतर टाक.
वाईट नाही, आम्ही दोघं गोरे म्हणून वाईट केक आणला.
जा, त्याला बड्डे खाऊ दे ना केक थोडा तुम्ही दे त्याला जा.
अरे
काय बाय बड्डेचा
गोकुळ
सांग ना.
केक
दादानी केक आणला.
हा.
आम्ही खाऊ राहिलो आहे.
खातो.
<laughs>
खाल्ला बी.
तर बघा इथं जेवणासाठी सोयाबीन चिल्ली आणली आहे. पाव पण गरम करून घेतले मी इथं आणि पावभाजी पण आहे. असा आहे आजचा मेनू आमचा. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आजचा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. छोटासा सेलिब्रेशन केलं आहे आम्ही घरातली घरात, पण एकदम भारी वाटलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.